तर एक मोठी बातमी समोर येते आहे. कोकणचा हापूस आंबा आता भौगोलिक मानांकनावरून मोठं संकट त्यावर उभं राहिलंय. गुजरातने या आंब्यावर दावा करत वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केलाय. गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023 मध्ये वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला. त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदारांसाठी आता ही चिंता वाढली आहे. जगात कोकण हापूस हे हापूस आंब्याला मिळालेलं पहिलं आणि एकमेव भौगोलिक मानांकन आहे. हे मानांकन कोकणातील हापूस उत्पादकांना एक सुरक्षित बाजारपेठ आणि आर्थिक सुरक्षा मिळवून देतं. कोकण हापूसला 2018 मध्ये भौगोलिक मानांकन मिळालं. यापूर्वी 2022 मध्ये नारायणगाव कृषी विज्ञान केंद्राने देखील हापूस आंबा नावाने भौगोलिक मानांकनासाठी अर्ज केला आहे. तर गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023 मध्ये वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केला. या संदर्भातील कागदपत्रे सादर करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. तर या अर्जावर 30 ऑक्टोबर रोजी पहिली सुनावणी ही पार पडणार आहे.
माझं म्हणणं की कुठच्या तरी एखाद्या वाक्यावरनं किंवा एखाद्या बलसाड या नावाच्या आंब्यावरनं तुम्हाला असं वाटतं का देवगड हापूसची चव बाजूला होईल किंवा रत्नागिरी हापूसची चव बाजूला होईल? शेवटी आमची चव जी आहे, मधुर चव जी आहे, ती तशीच राहणार आहे, त्याची तुम्ही देखील चिंता करू नका. आणि बडसाडचा येऊ दे आता कर्नाटकचा येऊ दे, आमच्या हापूस आंब्याला, रत्नागिरी हापूसला किंवा देवगड हापूसला कोणीही बाजूला करू शकत नाही. हे जगानं सिद्ध केलेलं आहे. हे प्रयत्न अगोदर देखील झाले, परंतु ह्याच्यावर गुजरातचं आक्रमण आणि काय संबंध आहे?